ह्या रक्षाबंधनला बनवा अगदी स्पेशल, घरात कोणतीही पूर्वतयारी न करता मस्त अशी पनीरची बर्फी. त्यासाठी आपल्याला कोणत्याही मावा किंवा खवा किंवा घी कोणत्याही साहित्याची गरज नाही, अगदी मोजक्याच साहित्यात होणारी रेसिपी आणि दाणेदार. तर तुम्हाला ही सुद्धा ही बर्फी बनवायची असेल तर हा माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. नमस्कार मैत्रिणींनो, रोशनी सिंपल किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर रक्षाबंधन आता जवळजवळ येतच चाललेलं आहे आणि सगळीकडे आपण मिठाई वगैरे घ्यायला जातोच. तर आता त्यांची किती दिवसाची बनवलेली असते ते आपल्याला माहीत नसतं, पण ही आता मी एक तुम्हाला अगदी सोपी अशी पद्धतीची तुम्हाला मिठाई दाखवणार आहे. तर ती आपली मिठाई पनीरची असणार आहे आणि ती कोणीही बनवू शकतं, म्हणजे इतकी सोपी आहे आणि कमीत कमी साहित्यात होणारी आहे, जास्त काही झंझट झमेला वगैरे काहीच नाही आहे. तर चला तर मग आपण पटकन आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे ना मी पनीर घेतलेलं आहे, दो वजनी हिशोबाप्रमाणे हे दोनशे ग्रॅम पनीर आहे. तर आता आपण कसं बनवायची ती मिठाई तर ते पाहूया. आता सर्वात प्रथम आपल्याला काय करायचं आहे, पनीर आहे ना असं किसून घ्यायचं आहे, म्हणजे कसं ते एकसारखं आपल्याला मस्त दाणेदार होणार आहे आपली ही रेसिपी. अगदी मिठाई लागायला सुद्धा तेवढीच भन्नाट लागणार आहे. तर हे पहा, मस्त असं आपल्याला टेक्स्चर आणायचं आहे. तर ह्याच्याने आपल्याला मस्त एकसारखी किसून घ्यायची आहे ही. तर आता मी सर्व पनीर हा व्यवस्थित किसून घेते किसणीने, म्हणजे जेणेकरून आपल्याला व्यवस्थित एकसारखी बर्फी मिळेल. आता हे पहा, अशा प्रकारे आपलं सर्व पनीर व्यवस्थित किसून झालंय. आता ही आपल्याला गॅसवर बनवण्याच्या आधी पहिला एक म्हणजे एका कढईत किंवा पॅनमध्ये काढून घ्यायचं आहे हे सर्व. आता इथे मी एक पॅन घेतलंय, तर आपल्याला हे पॅन गॅसवर ठेवायच्या आधी हे सर्व पॅनमध्येच एकत्र करून घ्यायचं आहे. तर सर्वात प्रथम आपण पनीर घेऊया. आता ह्या रेसिपीसाठी आपल्याला कोणत्याही प्रकारचा घी किंवा मावा किंवा खवा याची काहीच गरज लागणार नाही. तर आता आपण सर्व पनीर काढून घेतलेलं आहे. आता ह्यात आपण मिल्क पावडर घालणार आहे. तर मिल्क पावडरमुळे अतिशय उत्तम चव लागणार आहे याला. त्यानंतर आपण ह्यात दूध घालणार आहोत, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता मी हे एक वाटी दूध घेतलेलं आहे. आपल्याला गरज वाटल्यास आपण दोन तीन चमचे आणखीन दूध घेऊ शकतो. तर व्यवस्थित हे पहिला मिक्स करून घेऊयातच. आता हे पहा, आपलं व्यवस्थित मिक्स करून झालं आहे. मला इथे दोन चमचे आणखीन दूध लागलं, मी दूध घेतलेलं आहे. तर आता आपण पॅन आपला गॅसवर ठेवायला सुरुवात करूया. आता आपण आपलं पॅन आहे ना ते गॅसवरती ठेवलेलं आहे आणि आता आपल्याला सतत अगदी थोडं ढवळत राहायचं आहे. माझी गॅसची फ्लेम he low to medium टीवरती आहे.
आणि अगदी म्हणजे पटकनच होतं हे, जवळजवळ दहा ते पंधरा मिनिटात ही रेसिपी तयार होते आणि कोणतीही पूर्वतयारी वगैरे करायची काहीच गरज लागत नाही. फक्त आपल्याला पनीर लागणार आहे आणि मिल्क पावडर, बस, बाकी काहीच नाही लागणार आहे यात. दोन ते तीन साहित्यात तयार होणारी मिठाई आहे आणि इतकी भन्नाट लागते ना, मस्तच लागते. तर तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. घरचे तर तारीफवर तारीफ करतील, एवढी भारी लागते ही चवीला. तर व्यवस्थित आपण हे मिक्स करत राहूया जिथपर्यंत आपलं दूध हे आटत नाही आणि पॅनमधनं हे जो पनीर आहे ते सोडत नाही पॅन, तिथपर्यंत आपल्याला ढवळत राहायचं आहे हे. आता हे पहा मैत्रिणींनो, आपला आता पाहू शकताय दूध आटलेलं आहे आणि पॅनने सुद्धा पनीर सोडायला सुरुवात केलेली आहे. तर तुम्ही पाहू शकताय. तर आपल्याला आणखीन थोडं आटवायचं आहे, पण त्याआधी मी थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकणार आहे. आता हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. आता इथे मी बदामाचे काप अगदी बारीक बारीक करून घेतलेत आणि इथे मी केशर दुधात भिजत ठेवलं होतं ते मी घालणार आहे. केशरचा स्वाद फार अतिप्रतिम लागतो याच्यात. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही पाहू शकता किती दाणेदार दिसतंय, मस्त टेक्स्चर आपलं. तर आता आपल्याला चवीनुसार साखर घालायचं आहे. आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार किती गोड हवं आहे तेवढी तुम्ही साखर घालू शकता. आता साखरसुद्धा पाणी सोडेल त्याचं, म्हणून आपल्याला आणखीन पाच मिनिटं हे ढवळत राहायचं आहे आणि व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. केशर घातल्यामुळे तुम्ही पाहू शकता रंग किती सुरेख आलेला आहे. म्हणजे जसं काय आपल्याला असं वाटतं मावा बर्फीच आपली चालली आहे, पण तशीच आपली बर्फी होणार आहे मस्त. तर व्यवस्थित आता आपण हे थोडं आटेपर्यंत ढ-, ढवळत राहूया पाच मिनिटं तरी. तर हे पहा मैत्रिणींनो, तुम्ही पाहू शकता आता साखर वगैरे सर्व व्यवस्थित आटलेलं आहे. तर आता आपल्याला इथपर्यंतच म्हणजे हे शिजवायचं, जास्त ओव्हरकुक नाही करायचं. तर पाहू शकता टेक्स्चर आपलं परफेक्ट झालंय. आता मी गॅसची फ्लेम बंद करते आणि आता आपल्याला वरून थोडीशी इलायची पावडर टाकायची आहे. तर ही मी खलबत्त्यात ठेचून घेतले पावडर न करता, कारण थोडेसे दाताखाली कण आले की खूप मस्त लागतात. तर आता आपण हे मिक्स करून घेऊया आणि आता आपल्याला लगेच ताबडतोब म्हणजे स्टीलच्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं हे सेट करायसाठी. तर तुमच्याकडे समजा केकचा टीन वगैरे असेल तर त्याच्यातसुद्धा तुम्ही सेट करू शकता. तर आता माझं हे मिक्स करून झालेलं आहे. आता मी प्लेटमध्ये काढायला घेते हे सर्व. आता इथे मी स्टीलची प्लेट घेतले, तर आता आपण ह्यात सर्व काढून घेऊया. आता इथे ना मी गाईच्या दुधाचा वापर केला, तर तुम्ही म्हशीचं म्हणजे फुल फॅटवालं सुद्धा दूध वापरू शकता, त्याच्याने पण फार छान होते, कारण त्याला असं क्रीम येतं, क्रीमी टेक्स्चर. तर आता आपण हे व्यवस्थित थापून घेऊया. हे पहा, आता मी व्यवस्थित सेट करून ठेवलं आहे. आता आपलं हे मिश्रण थोडं गरम आहे म्हणून आपल्याला लगेचच काप नाही पाडायचे. आणि मी थोडेसे आता याच्यावरती बदामाचे पुन्हा तुकडे घालणार आहे.
आणि थोडंसं म्हणजे हलकंसं गरम झालं ना का आपण लगेच याच्या काप पाडून घेणार, म्हणजे आपल्याला बर्फीचा आकार छोटा मोठा कसा पाहिजे तसा आपण करून घेऊया. तर व्यवस्थित स्पॅच्युलाच्या सहाय्याने थोडंसं असं प्रेस करूया, म्हणजे जेणेकरून ते व्यवस्थित त्याला चिटकतील. आणि थोडंसं आता आपण गार व्हायची वाट पाहूया. चला तर आपली बर्फी बऱ्यापैकी थंड झाले. आता आपल्याला जसे काप पाहिजेत लहान मोठे छोटे तसे आपण ह्याचे काप करून घेऊया. अगदी मस्त तुम्ही पाहिले असणार, कोणतीही पूर्वतयारी करायची गरज नाही आणि घरच्या घरी अगदी सर्वांना भरपूर आवडेल अशी आहे. हे पहा, अशा प्रकारे मी मस्त असे काप करून घेतले. तुम्ही पाहू शकताय किती म्हणजे एकदम भारी दिसते आणि लागायला तेवढीच भन्नाट लागणार आहे. आणि इथे मी आता रोज पेटल अशा डेकोरेशनसाठी ठेवले, ऑप्शनल आहे, नाही ठेवलं तरी चालेल. तर अशा प्रकारे आपली मस्त पनीरची दाणेदार बर्फी तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.